दोन किलो कैऱ्यांचे पारंपरिक पद्धतीने आपण वर्षभर टिकणारे लोणचं करायचं आहे. यासाठी या कैऱ्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण हा कट करूया. कैरी आपण अशी उभी धरायची आहे आणि याच्याबरोबर ही रापी आहे, याने कैरी चांगली कापली जाते. अशा पद्धतीने ही कैरी आपण कट करून घ्यायची आहे. याच्यातल्या बिया आहेत त्या आपण सेपरेट करणार आहोत. अशा सगळ्या आपण कैऱ्या या कट करून घ्यायच्या आहेत. पहा, आपण या सगळ्या आता कैऱ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण ही जी हळद आहे ती आपण टाकणार आहे. छोटी वाटी हळद घेतलेली आहे आणि मीठ आहे हे शंभर ग्रॅम खडा मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मीठ आणि हळद आपण याला लावून घ्यायचं आहे. याला आता पाणी सुटेल हळद मिठाचं, ते आपण सगळं पाणी याच्यात आटवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास अजून मीठ हवं असेल, जास्त खारट लागत असेल तर तुम्ही मिठात वाढवू शकता. आता हे सगळं आपण चार दिवस याचं पाणी या लोणच्यातच सुकवायचं आहे. आता हे मी झाकून ठेवून याला अधूनमधून याचं फोड्या खालीवर करायच्या आहेत आपल्याला. आता आपण दुसऱ्या दिवशी पाहूया या लोणच्याच्या फोडींचं पाणी खूप सुटतं ते. पहा, लोणच्याला आपलं पाणी सुटलेलं आहे. आज दुसरा दिवस आहे आणि याचं सगळं पाणी आपण सुकवायचं आहे अजून दोन दिवस. तर पहा, आपल्या लोणच्यातलं हे पाणी आता सुकलेलं आहे, घट्ट झालेलं आहे सगळं. कैऱ्या आपल्या सुक्या झालेल्या आहेत, पाणी पूर्णपणे दिसत नाही आहे. आता याच्यात आपण मसाले घालणार आहोत. इथं मी लसूण घेतला आहे अर्धी प्लेट, चार चमचे मेथ्या, शंभर ग्राम मेथी, मोहरीची डाळ आहे ही, आणि हिंग आहे तो आपण दोन चमचे घालणार आहे. प्रथम आपण काय करायचं आहे की मेथ्या आहेत त्या तेलात भाजून घ्यायच्या आहेत. चला आपण हे मेथ्या भाजून घेऊ. मेथ्या भाजण्यासाठी छोटी कढई घेतली आहे, त्याच्यात आता आपण कडकडीत मेथी भाजून थोडंसं तेल टाकूया.
चांगल्या लाल होऊ द्यायच्या आहेत आणि आपण या बिया मिक्सरला बारीक करणार आहोत. कच्ची मेथी मिक्सरला फुटत नाही, जेव्हा ही आपण तेलात भाजू तेव्हाच ही मेथी फुटते मिक्सरला. मेथी आपली झाली आहे, गॅस बंद करूया. लाल झालेल्या आहेत आपल्या मेथ्या. आणि तेल आहे तेही मी आता गरम करून घेणार आहे. पाव किलो तेल आहे ते आपण गरम करून घ्यायचं आहे आणि पुन्हा गार केल्यावर ते लोणच्यात ओतायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्या मेथ्या आता आबडधोबड कुटून घ्यायचे आहेत. आता या लोणच्यामध्ये आपण हे जे लसूण आहेत ते मी तुकडे करून घेतलेले आहेत, त्यामुळे एक वेगळा वास येतो. आता सगळं हे मिश्रण मिक्स करायचं आहे आणि डाळ आहे ही मोहरीची, तीही मी घालून घेणार आहे. मेथीचे बी आपण मिक्सरला बारीक आबडधोबड केलेले आहेत. छान असा खमंग वास येतो लोणच्याला, मुरल तेवढं छान लागतं. तेल आपलं गरम केलं होतं ते गार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तेलामध्ये हिंग घालायचं आहे. पहा, दोन चमचे हिंग मी घालून घेते. मग सगळीकडं छान तेलामध्ये त्याला वास येतो. कालवायचं आहे सगळं आपल्याला हिंग तेलामध्ये. हे सगळं आपण पाव किलो तेल या लोणच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे गावरान पद्धतीचं अजिबात आपल्याला कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न घालता आपलं हे लोणचं वर्षभर खास टिकणार आहे. गावरान पद्धतीचं लोणचं. अशा प्रकारे हे आज पाचवा दिवस, चार दिवस आपल्याला हे पाणी सुकायला लागलेलं आहे लोणच्यामध्ये, मिठाचं पाणी. ही ट्रिक आहे आपली, त्याच्यात अजिबात आपण कोणताही प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाही. रोज आपण ह्याला फॅनखाली ठेवलेलं आहे, रात्रीचं झाकून ठेवलेलं आहे एका फडक्यामध्ये. आता हे लोणचं असंही तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण एका भांड्यामध्ये सर्व करूया. पहा, हे गावरान पद्धतीचं आंब्याचं वर्षभर टिकणारं लोणचं विदाऊट प्रिझर्वेटिव्ह एकदम तयार झालेलं आहे. तर ह्याला आपण एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा आणि अधूनमधून हलवत राहा. माझा व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.